नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, इमेज बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा टॉपिक कशावर आधारित आहे. ठीक आहे, बघा लक्षात घ्या, जे रेल्वेवरील उदाहरणं असतात ना मित्रांनो, परीक्षेत येतात. ठीक आहे, आता याच्यासाठी तुम्हाला फक्त एकच सूत्र पाठ पाहिजे. सूत्र काय मित्रांनो? स्पीड बरोबर डिस्टन्स भागेला टाइम, म्हणजेच काय झालं, वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, लक्षात घ्या की या व्हिडिओमध्ये आपण फक्त कन्व्हर्जन बघणार आहोत. तर कन्व्हर्जन काय आहे मित्रांनो माहिती आहे का? हे वालं की किलोमीटर प्रति तासाचा वेग दिलेला असेल त्याला तुम्हाला कन्व्हर्ट करता आलं पाहिजे मीटर प्रति सेकंदमध्ये, किंवा मीटर प्रति सेकंदमध्ये दिलेला वेग आहे त्याला कन्व्हर्ट करता आलं पाहिजे किलोमीटर प्रति तासामध्ये. समजलं का? ही गोष्ट जर आली तर तुम्हाला पुढचे हे गणित जमतील. ठीक आहे, तर लक्षात घ्या, या व्हिडिओ नंतरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात मी कोणते कोणते प्रकार कव्हर करणार आहे ती इमेज याच्यात दिलेली आहे. जसा पहिला जो टाईप राहणार त्याच्यात हे गणित कव्हर होतील की रेल्वे राहणार, एक झाड, एक खांब किंवा सिग्नल आणि एखाद्या मनुष्याला रेल्वे क्रॉस करते. दुसरा जो टाईप राहणार आहे मित्रांनो म्हणजेच नेक्स्ट व्हिडिओच्या पण नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे टाईप 2, त्याच्यात कोणते कोणते गणित कव्हर होतील, ही सेकंड इमेज, ही थर्ड इमेज आणि ही फोर्थ इमेज. तर ही रेल्वे रेल्वेला क्रॉस करते, उभ्या रेल्वेला, रेल्वे एका प्लॅटफॉर्मला क्रॉस करते आणि रेल्वे एका बोगद्याला म्हणजेच टनलला, ही भिंत दिसत आहे पण आपण इथे टनल म्हणताय, ठीक आहे, बोगद्याला क्रॉस करते, ते गणित कव्हर होतील टाईप 2 मध्ये. आणि त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात काय राहणार आहे मित्रांनो, एक रेल्वे दुसऱ्या रेल्वेला क्रॉस करते जी धावती, दोन्हीच्या दोन्ही रेल्वे धावत्या राहतील, त्यांची दिशा काय राहणार, दोघांची एक तर अपोजिट डायरेक्शन राहणार मित्रांनो किंवा सेम डायरेक्शन राहणार. लक्षात आलं का मित्रांनो? आणि असे सुद्धा गणित आहे जे या इमेजमध्ये नाही आहे की एक रेल्वे आहे, एक मनुष्य आहे जे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत आहे. ठीक आहे, मनुष्य रेल्वेच्या दिशेने धावत आहे, रेल्वे मनुष्याच्या दिशेने, ते सुद्धा गणित आहे. आणि हे मी सांगत आहे ना, हे दिसायला कठीण वाटत असेल पण जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल ना तुम्हाला सोपं वाटेल. समजलं का? तर नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा रेग्युलरली बघत राहा. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काय येतं बघा, इथे काय दिलेलं आहे, स्पीड दिलेला आहे 72 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, याचं कन्व्हर्शन कशात करायचं आहे मित्रांनो, मीटर प्रति सेकंदमध्ये. आणि हे जे प्रश्न आहेत दुसऱ्या प्रकारचे ते काय मित्रांनो, 15 मीटर प्रति सेकंदमध्ये दिलाय, याचं कन्व्हर्जन कशात करायचं आहे मित्रांनो, किलोमीटर प्रति अवरमध्ये करायचं आहे. लक्षात आलं का? हे दोनच प्रकार आहे याच्यात कन्व्हर्जन करण्यासाठी. तर लक्षात घ्या, कन्व्हर्जनसाठी तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, फक्त एक अपूर्णांक लक्षात राहिला पाहिजे, 5/18 लक्षात राहिलं पाहिजे, अजून 18/5. आता याच्यात काही फरक आहे का? 5/18ला फक्त पलटी मारलं म्हणजेच काय केलं, गुणाकार व्यस्त, 5/18ला 18/5 केलं. तर यांचा फक्त तुम्हाला गुणाकार करायचा आहे, कशासोबत, दिलेल्या प्रश्नासोबत. तर आता फक्त कधी कोणता अपूर्णांक यूज करायचा हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. समजलं का? तुम्हाला गुणाकार यांच्यासोबत करायचा आहे पण कधी यूज करायचं ते लक्षात ठेवायचं.
बघा इथे काय दिलं आहे, 72 किलोमीटर प्रति तास चं करायचं आहे मीटर प्रति सेकंदमध्ये. लक्षात घ्या वरती इथे काय किलोमीटर, तर 1 किलोमीटर कंपॅरिझन करा एका मीटर सोबत, 1 किलोमीटर आणि 1 मीटर. तर लक्षात घ्या जेव्हा किलोमीटरचं मीटरमध्ये करताय, लक्षात द्या किलोमीटरचं कन्व्हर्जन कशात करताय मीटरमध्ये, किलोमीटरचं मीटरमध्ये. तर याच्यात तुम्हाला लक्षात येते किलोमीटर ही मोठी क्वांटिटी आहे आणि मीटर जे आहे लहान आहे. तर जेव्हा तुम्ही मोठ्याकडून लहानकडे कन्व्हर्ट करता, लक्षात घ्या मोठ्यापासनं लहानकडे चाललोय आपण, तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 जी लहान आहे ना, बघा हे लहानकडे चाललोय ना, तर तुम्हाला काय करायचं आहे 5/18 आणि याला गुणाकार करायचा, म्हणजेच काय करायचं 72 गुणेला 5/18. तर हे लक्षात कसं ठेवायचं, ज्याच्यात कन्व्हर्ट करताय ते काय लहान आहे, मीटर काय आहे लहान आहे, म्हणून 5 वरती घ्यायचे कारण की 5 लहान आहे, तर 5/18चा गुणाकार. समजलं का? सेम गोष्ट काय झाली मित्रांनो, आता हे गणित बघा, इथे काय 15 मीटर प्रति सेकंद आहे, याचं कन्व्हर्जन कशात करायचं आहे किलोमीटरमध्ये, तर लहानाचं कशात करायचं आहे मोठ्यामध्ये, तर मीटरचं कशात करता किलोमीटरमध्ये, तर मोठ्यामध्ये चाललोय आपण, तर मोठ्यामध्ये चाललंय ना, तर आपल्याला काय करावं लागेल 18/5 ने याला गुणायचं, तर 15 गुणेला 18/5. आता राहिलं काय मित्रांनो, फक्त याचा गुणाकार आणि भागाकार करता आला पाहिजे. समजलं का? इथे फक्त गुणाकार भागाकार करा, गुणाकार भागाकार करा, उत्तर आलं तुमचं. आता बघा इथे काय, याच्यासाठी तुम्हाला 18चा पाढा पाठ पाहिजे, 18चा पाढा पाठ असला तर फास्ट होणार, आणि जर पाठ नसला तरी असं काही गरजेचं नाही की पाठ असेल तरच सॉल्व्ह करू शकता, नॉर्मली पण करू शकता. आता एक्झाम्पल घ्या, ज्याला 18चा पाढा पाठ नाही तो कशा पद्धतीने करू शकते, 8चा पाढा येते ना तुम्हाला, 8च्या पाढ्यामध्ये असा गुणाकार करायचा की एकक स्थानावर 2 आला पाहिजे. तर आता इथे काय येणार आहे मित्रांनो, 8 8 चौक 32, लक्षात घ्या 8 चौक 32, इथे 8 होता म्हणून मी 8चा पाढा म्हटलं, तर 8 गुणेला 4, 8 चौक 32, 32 मध्ये काय एकक स्थानावर 2 आले आणि इथे सुद्धा एकक स्थानावर 2 आहे, तर मी काय करेल 18 गुणेला 4चं उत्तर 72 कन्सिडर करेल. समजलं का? जर पाढा येत नसेल तर इथे काय झालं 18 चौक 72 झालं. तर आता काय झालं 4 गुणेला 5चं उत्तर काय येणार आहे 5 चौक 20, संपलं उत्तर आलं मित्रांनो. तो 20 काय आलं मित्रांनो मीटर प्रति सेकंद मध्ये आलं. समजलं का? 20 काय आहे 20 मीटर प्रति सेकंद हे आपलं उत्तर आलं. समजलं? आता इथे बघा, इथे भागाकार काय 5 1 5, 5 त्रिक 15, तर 3 गुणिला 18, म्हणजे इथे काय आलं 18चा पाढा पाठ पाहिजे, किंवा 18चा पाढा पाठ नसेल तर तुम्ही गुणाकार करा, 8 त्रिक 24, 24चे आले 4, इथे आले 2, तर 3 1 3, 4 5 54. समजलं का? जर पाढा पाठ नसेल तर नॉर्मल गुणाकार येतोच. ठीक आहे, काही सेकंड्स एक्स्ट्रा लागतील तुम्हाला, पण याचा अर्थ असा आहे का की गणित जमणार नाही? गणित जमलं पाहिजे महत्वाचं. 2-3 सेकंद एक्स्ट्रा लागले तरी चालेल, पण परीक्षेत उत्तर अचूक आलं पाहिजे. आता याचं बघूया मित्रांनो, खाली जे दिलेलं आहे. ठीक आहे, काय दिलेलं आहे मित्रांनो, एक रेल्वे ताशी 30 मीटर, सॉरी इथे टायपिंग मिस्टेक झालेली असेल, ताशी 30 मीटर प्रति सेकंद नाही राहू शकत, एक तर ताशी असेल तर किलोमीटरमध्ये असायला पाहिजे. तर हा प्रश्न असा असायला पाहिजे होता, एक रेल्वे 30 मीटर प्रति सेकंद वेगाने जात आहे, म्हणजे ही काय दिलेलं आहे मित्रांनो, हा वेग आहे मित्रांनो 30 मीटर प्रति सेकंद.
जात असल्यास तिचा किलोमीटर प्रति तासमध्ये वेग किती, म्हणजे तुम्हाला कन्व्हर्जन करायचं आहे फक्त किलोमीटर प्रति तास. तर आता इथे काय करायचं, कन्व्हर्ट कशात करताय, किलोमीटर प्रति तासमध्ये, म्हणजेच किलोमीटर काय मोठी क्वांटिटी. तर मोठी क्वांटिटीसाठी मी तुम्हाला काय सांगितलं, अंशामध्ये मोठी क्वांटिटी घ्यायची, तर 18/5 ने गुणायचं याला, समजलं का? याला फक्त 18/5 ने गुणायचं, संपलं. तर याचा याचा गुणाकार आला पाहिजे. तर तेच झालं, 5 1 5, 5 6 30, तर 6 गुणिला 18. तर आता परत तेच आलं, 18 6 किती येते ते तुम्हाला पाठ असलं 18चा पाढा तर तुम्ही डायरेक्ट उत्तर काढाल. जर पाठ नसलं तर 6ने गुणाकार करून पहा. 6 8 किती आले मित्रांनो, 48. तर 48चे काय आले 8, आणि इथे काय येणार आहे 4. तर 6 1 जा 6 अधिक 4 किती झाले 10, तर 108. समजलं का? गुणाकार करता आला तर ते पण करू शकता, पाढा येत असला तर डायरेक्ट 18 6 18 गुणिला 6 म्हणजे 108. आता याचं बघूया मित्रांनो, काय दिलेलं आहे, एक रेल्वे 108 किलोमीटर प्रति तास, 108ची स्पीड दिलेली आहे म्हणजे वेग दिलेला आहे मित्रांनो, किलोमीटर प्रति अवर. याला मराठीत कसं म्हणतो आपण, किलोमीटर प्रति तास. एका तासात 108 किलोमीटर जाते ती गाडी. वेगाने जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदमध्ये, बघा फक्त काय हे कन्व्हर्जन, हे याच्यावर सुद्धा प्रश्न विचारतात, फक्त कन्व्हर्ट करता आलं पाहिजे, ठीक आहे, लक्षात घ्या. वेगाने जात असल्यास मीटर प्रति सेकंदमध्ये वेग किती, तर याचं कन्व्हर्जन करायचं आहे. व्हिडिओला पॉज करा, तुम्ही विचार करा की काय करावं लागेल. मोठ्या क्वांटिटीतून किलोमीटरमधून तुम्ही कशात चालले, मीटरमध्ये. मीटर काय लहान क्वांटिटी, तर लहानमध्ये जर जायचं तर तुम्ही याचा गुणाकार कशासोबत कराल, 5/18. समजलं का? लहानमध्ये चाललो ना तर 5/18 गुणायचा, मोठ्यामध्ये जर चाललो तर 18/5ने. तर इथे फक्त 108चा याच्यासोबत गुणाकार भागाकार आला पाहिजे. तर किती येणार आहे मित्रांनो, इथे 18चा कितीचा भाग जातो बघा, मी परत सांगतो, 18चा पाढा येत असेल तर सोपा आहे, पण जर येत नसेल तर मी काय सांगितलं होतं या वरच्या गणितामध्ये, इथे काय 18मध्ये एकक स्थानावर 8 आहे, तर मी काय करेल 8चा पाढा म्हणेल. तर 8चा पाढा कसा म्हणेल, 8चा पाढा तर म्हणेल, पण 8चा गुणाकार एखाद्या संख्येसोबत कितीचा आला पाहिजे, जे पण उत्तर येईल त्याच्या एकक स्थानावर 8 आलं पाहिजे, ठीक आहे. तर 8चा गुणाकार एखाद्या संख्येसोबत केल्यानंतर एकक स्थानावर 8 ही अशी कोणती संख्या आहे, 8 6 जा 48. लक्षात घ्या, 8 6 जा किती आले मित्रांनो, 48. तर या 48 मध्ये इथे 8 आहे आणि इथे 108 मध्ये सुद्धा 8 आहे, समजलं? म्हणजेच काय झालं, 18 1 18, 18 कितीचा गेला मित्रांनो, 6 जा, 18 6 जा 108. तुम्ही करून बघा कॅल्क्युलेशन, समजलं का? हे गणितातले बेसिक कन्सेप्ट्स आहे, ज्या विद्यार्थ्यांना चांगलं गणित येते त्यांना समजलं असेल, ज्यांना समजत नसेल त्यांनी सरळ सरळ 18चा पाढा पाठ करा, सोपी गोष्ट आहे, ठीक आहे. जास्त किचकट करू नका, जर समजत नसेल ही गोष्ट तर 18 1 18, 18 6 जा 18 6 जा 108. तर इथे काय आलं, 6 5 जा 5 6 जा 30. समजलं का? काय उत्तर आलं मित्रांनो आपलं, 30 मीटर प्रति सेकंद हे उत्तर आलं मित्रांनो. वेग कन्व्हर्जन आहे, समजलं का? नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला हा टॉपिक जर कठीण वाटत असेल तर खूप सोपा वाटेल, कारण की तुम्हाला कन्सेप्ट समजून जाईल काय आहे, किती प्रकारचे गणित येतात.